वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर एखादी नवी कोरी साडी नेसावी. त्यानंतर सोळा शृंगाराचा साज करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. यामध्ये सर्व साहित्य ठेवावे, सोबतच फळे ठेवावे. फळे उपलब्ध नसतील तर आवर्जून आंबा हा ताटात ठेवावा. सर्वात प्रथम वडाच्या झाडाजवळ विड्याचे पान ठेवून त्यावर सुपारी म्हणजे गणपतींची स्थापना करावी. त्यानंतर त्यांची पूजा करून दुर्वा वाहून फुल अर्पण करावे.
त्यावे.
त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, कापसाची पोत व्हावी. त्यानंतर झाडाचे औक्षण करावे. पूजा केल्यानंतर झाडाला सौभाग्याचे अलंकार अर्पण करावे. त्यानंतर वडाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करावे. त्यानंतर गहू, आंबा आणि ब्लाऊज पीसमध्ये वडाची ओटी भरावी. नंतर पांढरा दोरा वडाला बांधून प्रदक्षिणा करावी. नंतर पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोकामना करावी. सर्वात शेवटी पाच महिलांना हळदी कुंकू लावावे. त्यानंतर त्या महिलांची आंबे आणि गहू देऊन त्यांची ओटी भरावी.